नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे शेतकरी दादा आलेले आहेत आणि त्यांचं गाव जाणून घेऊया आणि ते कुठून आले, काय आले, त्यांनी काय खरेदी केलं. आता तुम्ही म्हणसाल की तुमचे नेहमीचे आम्ही व्हिडिओ पाहत असतो, पण आजचा व्हिडिओ हा इनोव्हेटिव्ह व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. कारण का जे शेतकरी दादा आलेले आहेत त्यांचं बुकिंग त्यांनी जवळजवळ ट्रॅक्टर न पाहता सुद्धा केलेलं आहे मित्रांनो. व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ बुकिंग केलं आणि मग नंतर ते शोरूमला या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यांचं सर पहिल्यांदा सहर्ष स्वागत करूया. तुमचं सहर्ष स्वागत करतो. ते ट्रॅक्टरचे मालक आहेत, त्यांचंही नाव जाणून घेऊया. तुमचं दादा नाव सांगा.
अविनाश राजेभाऊ गायकवाड, राहणार नवापूर, परभणी केसापुरी, पोस्ट परभणी केसापुरी, तालुका जिल्हा बीड.
गाव? हे बीडवरून दादा आलेले आहेत. बघा, बीडमध्ये ऊसाचं क्षेत्र जे आहे त्या ऊसाच्या क्षेत्रामध्ये हा ट्रॅक्टर एक नंबर चालतो मित्रांनो. आता त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी मित्र असतील, ते पण आलेले आहेत, त्यांचंही नाव जाणून घेऊया. नाव सांगा.
विकास गायकवाड.
गाव?
नवापूर.
नाव काय करता?
शेतीच. हो.
किती एकर शेती?
8 एकर.
8. तर मित्रांनो बघा, 8 एकर शेती आहे दादांना. त्या दादांना किती एकर आहे विचारू?
8च एकर शेती मला बी 8च एकर.
तुम्हाला बी 8 एकर. आता कशात वापरायचा आहे?
ऊस आत आपलं.
बरं, ह्याच्या अगोदर काय ट्रॅक्टर आहे का तुमचा?
नाही, ट्रॅक्टर नाही.
तर बघा मित्रांनो, शेतीला एक अवजार, शेतीला एक साधन म्हणून ह्या ट्रॅक्टरकर का बघावं याचं एक कारण आहे मित्रांनो. कारण आता बघा, आपण जर शेती करत असताना शेतीमध्ये पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागते, तर बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे नांगरट करावं लागतं. तर थोडंसं आपण वेगळ्या दृष्टीने जर आपण विचार केला, ह्या ट्रॅक्टरनं नांगरट होतेच मित्रांनो, परंतु छोटी नांगरट होती, जे गरजेचे आहे तेवढी नांगरट होती. कारण अनावश्यक जर तुम्ही खोल नांगरट केली तर त्यावेळेस तुम्हाला पाणी जर देत असाल तुम्ही जमिनीला, त्यावेळेस पाणी जास्त प्रमाणात लागतं मित्रांनो, कारण ते पोकळी तयार होते जमिनीची, आणि म्हणूनसाठी खोल नांगरट करू नका. दुसरी खोल नांगरट करण्याचा तोटा असा आहे, आता तुम्ही म्हणणार व्हिडिओ काढायला लागलाय तुम्ही वेगळा आणि बोलायला लागलाय वेगळा, तर असं काही नाही. एक माझ्या जी मनाला जी भावतं किंवा मला जो मी शेतीमध्ये जो प्रयोग करतो त्या प्रयोगाच्या माध्यमातून मी तुम्हाला थोड्या ज्ञानाच्या दोन गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर नांगरट खोल केल्याचा पहिला तोटा तुम्हाला मी सांगितला की पाणी जास्त खोलपर्यंत जातं, पाणी जास्त लागतं आणि उगवण क्षमता जी ऊसाची आहे, तुम्ही ऊस लावल्यानंतर ते उशिरा होते, कारण वापशाला रान लवकर येत नाही.
हो.
हा पहिला तोटा आहे.
हो.
दुसरा तोटा असा आहे मित्रांनो की जे आपण सुपीकपणे खत घातलेलं असतं शेतीमध्ये, आपण शेणखत असेल, गावखत असेल, इतर खतं असतील, ते आपण 6 इंचाच्या खाली तर घालू शकत नाही.
हो.
आणि मग तुम्ही खोल नांगरट करता त्यावेळेस काय होतं की आलेला पोत, आलेला सुपीकपणा आपण खोल नांगरटीनं जमिनीच्या खाली घालतो त्याचा दुसरा हा तोटा मी तुम्हाला सांगितला की तो आपला तोटा आहे.
हो.
आता बघा, मग हे वाचण्यासाठी काय करावं लागेल? तर मित्रांनो बघा, तुम्ही नांगरट करू नका. आता तुम्ही म्हणणार तुम्ही काय तर दुसरं सांगायला लागला, नांगरट करू नका. तर तुम्हाला सांगतो की या ट्रॅक्टरनं डायरेक्ट सरी सुटते मित्रांनो.
हं.
तुमचं जर प्लेन रान असेल, नांगरट न करता उसाला सरी या माध्यमातून सुटते. आता सरी पहिल्यांदा तुम्ही सोडल्यानंतर लगेच सरी सोडल्यानंतर मध्ये जो गॅप राहतो तो हार्डपणा राहतो शेतीला, आणि तो फार गरजेचा हार्डपणा आहे. कशासाठी? तर तुम्हाला तिथं पाणी जे आहे ते तुमचं बचत होणार आहे, आणि त्या पाण्याची बचत झाल्यामुळं तुम्हाला ऊसाला पहिल्यांदा तर पाणी कमीच लागतं सुरुवातीला, आणि तुम्हाला कमी पाण्यामध्ये सुद्धा जास्त प्रमाणामध्ये, आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय राहिला की आपल्याला कमी खर्चामध्ये शेती करायची.
हां.
आपल्याला नांगरटीला इतर ह्याला जे खर्च जातो तो आपल्याला झिरो करायचा आहे म्हणण्यापेक्षा या ट्रॅक्टरनं तुम्हाला कमी करता येतो. आता बघा, शेती का परवडत नाही ह्याचा विचार जर आपण केला तर पहिल्यांदा अनावश्यक खर्च जो आहे शेतीला आपण करतो तो आपण टाळला पाहिजे, आणि मग शेतकऱ्याच्या हातामध्ये जे नगदी उत्पन्न येईल, जे पैसे येतील ते त्याच्या स्वतःच्या हक्काचे पैसे असतील, त्याच्यामध्ये कोणीही देणेकरी राहणार नाही. आणि हा व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रामधील माझ्या शेतकरी बांधवांसाठी पाहण्याचा विषय आहे आणि करण्याचा सुद्धा विषय आहे मित्रांनो. का तर शेतीमध्ये आपण भरमसाठ पहिल्यांदा नांगरटीला पैसे घालतो, एवढंच नाही शेतकरी राजाला कोणी सहजगत्या त्याच्या गळ्यामध्ये 10 लाखाचा ट्रॅक्टर घालतो मित्रांनो.
हां.
आणि मग तो ट्रॅक्टर जर त्या शेतकरी राजाने घेतला तर त्याचा आपण कुणाला वाईट किंवा कुठल्या कंपनीला आपण नावं न ठेवता त्या शेतकऱ्यांनी तो ट्रॅक्टर खरंच कामाचा आहे का याची तपासणी मात्र नक्कीच केली पाहिजे मित्रांनो. पण तुम्ही म्हणसाल की मग तुमचा ट्रॅक्टर काम काय करतो, तर आपल्याला जशा पद्धतीनं जुनी 2 बैलजोडीची कामं करणारी शेती होती, आता तुम्ही म्हणाल मग जुन्याच पद्धतीनं आम्ही शेती करायची का? तर मित्रांनो, जुन्या पद्धतीनं न करता आधुनिक पद्धतीनं आधुनिक शेतीमध्ये कमी खर्चात कशी शेती करता येईल याचा विचार मी तुम्हाला या ठिकाणी मांडलेला आहे. आता ह्याच्यापेक्षा अजून बरंच माझं काही नॉलेज किंवा इतर काही गोष्टी आहेत त्या आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करू. आता आपण या ठिकाणी दादानी ट्रॅक्टर घेतलेला आहे, व्हिडिओ फार लांब होईल तर एवढ्याबद्दलच या ठिकाणी तुम्ही जी जाणून घेतलं, व्हिडिओ पाहता, आमच्या चॅनलला लाईक करता, शेअर करता, कमेंट करता, त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही दादा या ठिकाणी आला, ट्रॅक्टर खरेदी केला आणि तुम्ही हा ट्रॅक्टर घेतलेला आहे त्याबद्दल तुमचंसुद्धा आमच्यावर विश्वास ठेवला त्याबद्दल अभिनंदन करतो. धन्यवाद मित्रांनो. रामकृष्ण हरी. धन्यवाद.